अनिल अंबानी जे की जगप्रसिद्ध अंबानी घराण्याचे वंशज आहेत आणि मुकेश अंबानी या जगातील अतिश्रीमंत व्यक्तींचे धाकटे भाऊ आहेत, त्यांची अवस्था सध्या केविलवाणी झालेली आहे. अनिल अंबानी हे सध्या सतरा हजार कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणात अडचणीत सापडलेले आहेत आणि केंद्रीय तपास यंत्रणांनी त्यांच्याशी संबंधित ठिकाणावर छापे टाकलेले आहेत. आता ते या प्रकरणांमधून सुटतील की नाही हे सर्वस्वी कायदेशीर प्रक्रियेवर आणि तपासातून समोर येणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यांनी अंबानी आणि त्यांच्या आर कॉम विरोधात तक्रार नोंदवली आणि त्या संबंधात अंबानी यांना आता धावपळ करावी लागत आहे. यापूर्वी सक्तवसुली संचालन यांनी त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात चौकशी केलेली होती. अर्थात या प्रकरणी पुढे काय होऊ शकते हे सर्वस्वी पुरावे मिळतात यावर अवलंबून आहे. जर पुरावे भरभक्कम असतील तर अनिल अंबानी यांना कायदेशीर कारवाईला तोंड द्यावे लागू शकते. अंबानी यांच्या कंपन्यांनी कर्ज कशा प्रकारे वळवले आणि कुठून घेतले याचा तपास केला जाईल. अनिल अंबानी हे देशातील नामांकित उद्योगपती आहेत आणि प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांचे भाऊ आहेत. त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई ही अंबानी घराण्याला मोठा धक्का आहे असे मानले जात आहे. केवळ इतकंच नव्हे तर उद्योग जगताला धक्का बसणार आहे. अर्थात अंबानी यांच्यावर कारवाई केली जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी म्हणजे दोन हजार तेवीस सालीही सक्तवसुली संचलन यांनी अनिल अंबानी यांच्यावर कारवाई केली होती आणि त्या तपासात ईडीला अनेक अनियमितता आढळून आलेली होती. कोणतीही शहानिशा न करता कंपन्यांना कर्ज देणे आणि आवश्यक कागदपत्रे नसणे आणि शेल कंपन्यांच्या नावावर कर्ज मंजूर करणे अशा त्या अनियमितता होत्या. पण सध्याचे प्रकरण हे एस बी आयच्या संबंधित आहे आणि म्हणून ते जरा जास्त अंबानींचा पाय खोलात जाणार ठरले आहे. पण सध्याचे प्रकरण हे एस बी आयशी संबंधित आहे म्हणून ते जास्त अंबानींचा पाय खोलात जाणारे ठरले आहे. मुंबईतील कफ परेड येथील निवासस्थानी अंबानी यांच्यावर छापेमारी करण्यात आली. त्यामुळे सर्व देशात खळबळ उडाली. अंबानी यांच्यावर त्यांच्या आर कॉम गुन्हेगारी कट रचणे, बँकेची फसवणूक केल्याचा आरोप आहे आणि या घोटाळ्यांमुळे बँकेला दोन हजार नऊशे एकोणतीस पॉईंट पाच कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे आरोपपत्रामध्ये म्हटलेले आहे. अर्थात अनिल अंबानी यांनी आपल्यावरील सर्व आरोप नाकारलेले आहेत. सीबीआयच्या कारवाईनंतर आपल्याला एकट्यालाच बाहेर काढण्यात आले आणि त्यांना त्यांचे म्हणणे ऐकूनही घेतले नाही. शिवाय अंबानी यांचे म्हणणे असे आहे की जेव्हा घोटाळा झाला तेव्हा आपण आपल्या व्यवस्थापनाला निर्णयांमध्ये कसलाही सहभाग नव्हता. पण खरा गंभीर आरोप हा आहे की अंबानी यांच्या कंपनी विरोधात जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये तक्रार केलेली होती आणि त्यात म्हटले होते की अंबानी यांचे खाते फसवणूक म्हणून वर्गीकृत केलेले होते. याला अंबानी काय उत्तर देणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. अनिल अंबानी यांचे म्हणणे असे आहे की आपल्याला सुनावणीसाठी संधी दिलेली नाही. तर सीबीआयने म्हटले आहे की अंबानी आणि त्यांच्या आरकॉमने अनेक घोटाळे केलेले आहेत. रिलायन्स इन्स्ट्रक्शनने याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे की अनिल अंबानी काही कंपनींचे बोर्ड मेंबर नव्हते आणि त्यामुळे ईडीच्या कृतीचा काहीही परिणाम होणार नाही. पण यामुळे रिलायन्स उद्योग समूहाची अप्रतिष्ठा झालेली आहे. या सर्व प्रकरणांमध्ये गंभीर बाब म्हणजे एसबीआय नंतर बँक ऑफ इंडियाने फसवे म्हणून घोषित केलेले आहे.